श्री स्वामी नृसिंहसरस्वती चरित्रामृत अध्याय 22वा. अध्यायाचं नाव आहे साठी उलटलेल्या वांझोटीला पुत्रप्राप्ती. सोमनाथ नावाचा एक ब्राह्मण गाणगापुरात राहत होता. तो आपस्तंभ शाखेचा शौनक गोत्री होता. ब्राह्मणत्वाच्या लौकिकाला साजेसा त्याचा आचार विचार धर्म होता. तो वेदशास्त्राचा गाढा अभ्यासक होता. सदैव जप जाप, पूजा पठण, धार्मिक ग्रंथाचे वाचन इत्यादी आपली नित्यकर्मे करण्यात तो दंग असायचा. त्याची पत्नी गंगा उच्च आचार विचारांनी अलंकृत अशी धार्मिक वृत्तीची पतिव्रता होती. तिची साठी उलटली होती, पण तिची कूस कधी उजवली नव्हती. वांझोटी म्हणून संपूर्ण गाणगापूर तिला ओळखत होते. ती पतीला परमेश्वर समजून त्याची प्रेमपूर्वक सेवा करीत असे. अपत्यप्राप्ती न झाल्यामुळे किंवा आता पुढे होणे शक्य नाही हे जाणवल्यामुळे ती थोडीशी दुःखी जरूर होती, पण असंतुष्ट नव्हती. कोणालाही दोष देत नव्हती. श्री गुरूंच्या दर्शनाला ती मठात नित्य नियमाने जात असे. तेथे जाताना न विसरता ती एक निरंजन घेऊन जायची. मठात पोहोचल्यानंतर ते निरंजन लावून श्री गुरूंना दुरूनच मनोभावे ती ओवाळीत असे व तेथूनच श्री गुरूंना विनम्र वंदन करून निमूटपणे आपल्या घरी परतत असे. हा तिचा नित्यक्रमच झाला होता. अशा प्रकारे दिवसामागून दिवस जात होते. एके दिवशी या गंगेच्या सेवेची फलप्राप्ती झाली. श्री गुरूंची कृपादृष्टी तिच्याकडे वळली. त्यांनी या साध्वीला विचारले, तू अशी रोज न चुकता थंडी, वारा, ऊन, पाऊस याची पर्वा न करता नित्य नियमाने हे जे मला निरांजन ओवाळतेस ते कशासाठी? तुझ्या अंतरी काही इच्छा आहे काय? तुला माझ्याकडून काही प्राप्त व्हावे असे वाटते काय? तसे असेल तर निसंकोच मनाने मला सांग. तुझ्या सदिच्छा निश्चितच पूर्ण होतील. तेव्हा तुझे मन आता माझ्यापाशी मोकळे कर. तो भार आता मला वाहू दे. श्री गुरूंचे हे अमृतमय शब्द ऐकून ती पतिव्रता म्हणाली की मी वांझोटी आहे. ज्या घरी पुत्र नाही ते घर म्हणजे स्मशानच. माझी साठी उलटली आहे. आता या जन्मी अपत्य प्राप्तीची सुतराम शक्यता नाही. तेव्हा आता आणखी जगण्याची इच्छा नाही देवा. यमदेवाला माझ्यावर दृष्टी वळवायला सांगा.
या जन्माप्रमाणे पुढील जन्मही अशाच संस्कारक्षम कुळात येऊ दे व त्या जन्मी मला पुत्र प्राप्ती होईल असा आशीर्वाद आपल्याकडून हवा. हीच माझी एकमेव इच्छा आहे. ही इच्छा पूर्ण करा. असे म्हणून गंगेने श्री गुरूंना त्रिवार वंदन केले. यावर श्री गुरु हसून तिला म्हणाले, पुढच्या जन्मी तू मनुष्य प्राणी म्हणून जन्मशील हे कशावरून, व तशी मानव प्राणी म्हणून जन्मलीस तरी स्त्रीच होशील हे कोणी सांगावे? म्हणून पुढल्या जन्माचा विचार न करणे हितावह. तू नित्य येथे येऊन ज्या भक्तिभावाने मला आरती ओवाळतेस त्याने मी संतुष्ट झालो आहे. तेव्हा तुला वरदान देतो की या जन्मीच तू कन्या व पुत्र यांना जन्म देशील. श्री गुरूंचा हा अलौकिक आशीर्वाद ऐकून गंगेला आनंद तर झालाच, पण श्री गुरूंचा आशीर्वाद जरी असला तरी उर्वरित आयुष्यात हे कसे काय शक्य होणार ही शंका तिच्या मनी उभी राहिली. हे कसे शक्य होणार या विवंचनेने ती श्री गुरूंना म्हणाली, स्वामीराज, मला अत्यंत सुखवणारा, आनंद देणारा, अत्यंत प्रिय असलेला हा आशीर्वाद तुम्ही मला दिला आहे. तुमच्या मुखातून निघालेल्या या आशीर्वादाचा प्रसन्न चित्ताने स्वीकार करणे हे माझे कर्तव्य आहे. पण देवा, हा आशीर्वाद कसा काय खरा होणार? माझ्या वयाची तर साठीही उलटून गेली आहे. अनेक व्रत वैकल्ये करून थकले. पिंपळाचे पूजन मी नित्य नियमाने अगदी गेल्या महिना अखेरपर्यंत करत होते. कशानेच म्हणून या अभागिनीच्या प्राक्तनात फरक पडला नाही. पुढील जन्मी तरी असे होणार नाही या विश्वासाने व होऊ नये म्हणून माझी उपासना पूजा चालू आहे. याच एकमेव हेतूने मी रोज संध्याकाळी येऊन तुम्हाला निरांजन ओवाळते. मी तुमच्यावर अविश्वास दाखवते असे कृपा करून समजू नका. पण या शरीराचा निसर्ग नियम कोण बदलणार? म्हणून या जन्मी तुमचा हा आशीर्वाद खरा होईल असं मला वाटत नाही. तरीही तुमच्या शब्दाला मान देण्यासाठी म्हणून हा बहुमोल आशीर्वाद मी स्वीकारते. आजपर्यंत पिंपळाचे झाड मला पुत्र देईल या कल्पनेने मी अश्वत्थाची सेवा करण्यात विवाहानंतरचे जवळजवळ सर्व आयुष्य विनाकारण कष्टवले. पण आता त्याला काय करणार? जे व्हायचे ते होऊन गेले. आता माझ्या परमभाग्याने तुम्ही प्रसन्न झाला आहात व घसघशीत आशीर्वादही देऊन बसला आहात. तेव्हा काहीही झाले तरी, निसर्ग नियम कितीही आडवा आला तरी, वयोमानाची आडकाठी उभी असली तरीही, कोणतीही सबब न सांगता तुमचा शब्द तुम्हाला खरा करावाच लागेल. या पलीकडे मी अबुद्ध तुम्हाला काय सांगू शकणार?
तिचे हे स्पष्ट पण विचारपूर्वक बोल ऐकून श्री गुरु तिला म्हणाले, पतिव्रते, अश्वत्थ वृक्षाची तू निंदा करू नकोस. अश्वत्थ म्हणजेच पिंपळ हे साधे झाड नसून तो तर कल्पवृक्ष आहे. त्याचे पूजन पुण्यसाठा नक्कीच वाढवणार. त्याच्या प्रदक्षिणेसारखी तपश्चर्या नाही. ब्रह्मांड पुराणात या अश्वत्थ वृक्षाच्या अलौकिक महात्म्याचे पूर्ण वर्णन आहे. तेव्हा श्रद्धा न ढळू देता तू अश्वत्थाची सेवा करत राहा. माझे ऐक, सर्व देव त्याच्या शाखांवर वस्ती करतात. अश्वत्थ म्हणजे नारायणच, विष्णू स्वरूप आहे तो. ब्रह्मदेव अश्वत्थाच्या मुळाशी वास करतात. मध्यभागी विष्णू आहेत तर अग्रभागी रुद्र आढळतील. असा हा अलौकिक पिंपळ वृक्ष आहे. तू श्रद्धेने अश्वत्थ पूजनाचे व्रत कर. भीमा अमरजा यांच्या संगमावर जो अश्वत्थ आहे तेथे मी वास करून आहे, हे तू लक्षात ठेव. तेथे तू जा व माझ्या शब्दांवर विश्वासून मी सांगतो तशी त्याची सेवा कर. असे तिला सांगून श्री गुरूंनी अश्वत्थाच्या पूजनाच्या व्रताचे पालन कसे करायचे हे तिला व्यवस्थित समजावून सांगितले. श्री गुरूंच्या उपदेशानुसार गंगा संगमावर गेली व तेथील अश्वत्थाचे निशंक मनाने अतीव श्रद्धाभावाने श्री गुरूंनी सांगितलेल्या पद्धतीनुसार तिने पूजन केले व दिवसरात्र ती अश्वत्थाभोवती प्रदक्षिणा घालीत राहिली. अशा प्रकारे 3 रात्री तेथे घालवल्यावर तिसरी रात्र संपता संपता पहाटे तिला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात एका ब्राह्मणाने येऊन तिला आशीर्वाद देऊन सांगितले की तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. येथे यतिवर्य श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे रूप धारण करून साक्षात श्री दत्तात्रेय त्रयमूर्ती भगवान राहत आहेत. त्यांना म्हणजेच तुझ्या श्रीगुरूंना प्रदक्षिणा घालून वंदन कर व तुला ते जे काही देतील ते भक्षण कर, म्हणजे तुझी मनोकामना पूर्ण होईल. पहाटे पहाटेच पडलेले हे स्वप्न पाहून त्या स्वप्नातील ब्राह्मणाची सूचना ऐकून गंगा धडपडून उठली. लगेच तिने तेथेच स्नान केले व अश्वत्थास हळद कुंकू वाहून त्रिवार वंदन केले. तिने श्री गुरूंना प्रदक्षिणा घातली व त्यांना वंदन करून त्यांच्यासमोर हात जोडून उभी राहिली. तिला समोर पाहताच श्री गुरूंनी स्मितहास्य करून तिला 2 फळे दिली व म्हणाले, आता या फळांचे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा नक्की पूर्ण होईल. या फळांच्या स्वरूपात मी तुला आज कन्या व पुत्र दिले आहेत असेच समज. विधिपूर्वक व्रताचे पारणे करून मगच ही फळे खा.
ब्राह्मणांना दान द्यायला विसरू नकोस, असे सांगून व फळे देऊन श्रीगुरूंनी तिला निरोप दिला. ती फळे घेऊन गंगा मोठ्या आनंदात लगबगीने घरी परतली व पतीस मोठ्या हर्षाने सर्व वृत्तांत सांगितला. सोमनाथही आनंदला व त्याने तेथूनच भक्तिभावाने श्री गुरूंना नमस्कार केला. श्री गुरूंनी आज्ञापिल्याप्रमाणे प्रथम तिने विधिपूर्वक व्रताचे पारणे केले व तेथील काही ब्राह्मणांना बोलावून त्यांना भरपूर द्रव्यदान दिले व वस्त्रेही दिली. नंतर तिने श्री गुरूंचे भक्तिभावाने स्मरण करीत प्रसन्न चित्ताने अत्यंत श्रद्धेने विश्वासाने त्या दोन्ही फळांचे भक्षण केले. यथावकाश ती गरोदर राहिली. ती गरोदर असल्याचे शेजाऱ्या पाजाऱ्यांस समजताच ती बातमी सर्व गावभर झाली. कालपर्यंत वांझोटी म्हणून ओळखली जाणारी, अर्धे अधिक केस पांढरे झालेली, साठी ओलांडलेली, दात पडायला आलेली ही वृद्धा गरोदर राहिली हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटू लागले. 9 महिने पूर्ण भरल्यावर ती एका शुभदिनी एका कन्येला जन्म देती झाली. ती अतिशय आनंदली. साठी उलटलेल्या आपल्या आयुष्यात आज ती प्रथमच आपल्या कुशीत आपले गोजीरवाणे तान्हे बाळ असल्याचा अनुभव घेत होती. सोमनाथही आनंदला. त्याने बराच दानधर्म केला. ती पती पत्नीची जोडी सारखी श्री गुरूंचा हा कृपाशीर्वाद म्हणून त्यांना भक्तिभावाने वंदन करीत होती. 10 दिवसांनी सोमनाथ पत्नीसह ती नवजात कन्या बरोबर घेऊन श्री गुरूंच्या दर्शनास गेला. तेथे भक्तिभावाने श्री गुरूंना वंदन करून त्या कन्येला त्यांच्या चरणांवर ठेवले. श्री गुरूंनी गंगा हिला विचारले की काय झाले ना समाधान? तुला अपत्यप्राप्ती झाली ना? यावर गंगा विनयाने म्हणाली, पुत्रप्राप्ती काही झाली नाही. यावर श्री गुरु म्हणाले, मनात अगदी शंका धरू नकोस, तुला पुत्रप्राप्ती पण होणार. असे म्हणून श्री गुरूंनी त्या कन्येस उचलून आपल्या मांडीवर घेतले व म्हणाले, हिचे नाव सरस्वती ठेवा. ही शतायुषी होणार. हिला अनेक पुत्र होतील. आपल्या पुत्रांचे नातूही ती याच डोळ्यांनी पाहिल. हिचा पती मोठा ज्ञानी असेल. त्याच्यापाशी अष्टैश्वर्ये नांदतील व याचा चारही वेदांचा अभ्यास होईल. या जगती विख्यात तर तो जरूर होईल. पतिव्रता व धर्मशील म्हणून हिची कीर्ती गाजेल व हिला सत्कीर्ती प्राप्त होऊन ही सर्वांचे वंदन स्वीकारत राहील.
दक्षिण देशीचा राजाही हिचे दर्शन घेण्यासाठी येईल. त्या कन्येबाबत हे सर्व सांगून श्री गुरु गंगा हिला म्हणाले की तुला पुत्र पण होईल, पण तुला पुत्र कसा पाहिजे? 30 वर्षे आयुष्य असलेला सद्गुणी हवा की शतायुषी मूर्ख पुत्र हवा? श्री गुरूंचा हा प्रश्न ऐकून गंगा म्हणाली, 5 पुत्रांना जन्म देणारा ज्ञानी पुत्र मला हवा. यावर भक्तवत्सल श्री गुरु तथास्तु असे म्हणाले. श्री गुरूंनी वर्तवलेले कन्येच्या बाबतीतील भविष्य, त्याचप्रमाणे गंगेला दिलेला पुत्राबाबतचा आशीर्वाद शब्दशः खरा ठरला हे सांगायला नको. श्री गुरुदेव दत्त. तर श्रोते हो, तुम्हाला अश्वत्थ वृक्षाची माहिती हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.